सोलापूर शहरातील रस्त्यावर राहणारे, मंदिर व दर्गा परिसरात, पासपोर्ट कार्यालय परिसर, होम मैदान, स्मार्ट सिटी परिसर, उघड्यावर राहणारे बेघर व्यक्ती यांची शोध मोहीम घेण्यात आली. सापडलेल्या बेघरांना आपुलकी बेघर निवारा केंद्रात दाखल करण्यात आले आहे. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र चालवण्यात येते. बेघर व्यक्तींसाठी बेघर निवारा केंद्र कुमठा नाका क्रीडा संकुलाच्या मागे सोलापूर येथे कार्यरत आहे. या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय, जेवण, नाश्ता आदी सुविधा करण्यात आल्या आहेत. सोलापूर शहर स्वच्छ करण्याच्या अनुषंगाने आणि शहरातील वाढत्या थंडीमुळे रस्त्यावर उघड्यावर राहणारे भिक्षेकरी, घर सोडून आलेले वृद्ध, महिला, पुरुष, लहान मुले अशा प्रकारचे लोक जे रस्त्यावरच आपला उदरनिर्वाह करतात, रस्त्यावरच राहतात, अशा सर्व लोकांसाठी सोलापूर महानगरपालिका आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र सोलापूर येथे अशा सर्व बेघर व्यक्ती रस्त्यावरून उचलून निवारा केंद्रात दाखल करण्यात येत आहेत. ही मोहीम आयुक्त शीतल तेलीउगले यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी यांच्या नियंत्रणाखाली सोलापूर महानगरपालिका शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी, आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र व्यवस्थापक अशोक वाघमारे, काळजीवाहक राजू गदाग, शक्ती जाधव, नागरी समूह निरीक्षक सत्यजित वडावराव, नागेश क्षीरसागर, वसीम शेख, साईप्रसाद पोळ, अरविंद महाले, सागर गायकवाड, अंबादास जाधव, शशिकांत वाघमारे, इफ्तार शेख आदींनी या मोहिमेसाठी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.